Shri Swami Samarth. Anuj recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या चवाळीची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी ओल्या चवाळीच्या बिया पावशेर असतील ह्या त्या घेतलेल्या आहेत भाजी रस्सा भाजी बनवण्यासाठी. त्या आपल्याला आधी भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. भाजून घ्यायच्या आधी त्याला जरा स्वच्छ धुवून घ्यायचं. सोलून घेतल्यानंतर शेंगा आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं माझ्या बिया भाजून झालेल्या आहेत चवाळीच्या. आता आपण रसा भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं गॅसवर पातेला तापण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल सुद्धा घालून घेतलेलं आहे फोड फोडणीसाठी. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकणार आहोत. गॅस आपल्याला आता बारीक ठेवायचा आहे. मोहरी तडतडायला लागली की आपल्याला त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. त्यासाठी इथं मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या. तुम्ही तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं कांदा सुद्धा वापरू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला तरी चालेल लसणाऐवजी. लसूण सुद्धा छान आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. गुलाबी रंग आला लसणाला की एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. पिकलेलं टोमॅटो वापरायचं आपल्याला. ते सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचं. मऊ होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. टोमॅटो छान मऊ मऊ होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतात तेलामध्ये. तुम्ही बघू शकता मी थोडंसं मीठ सुद्धा टाकलेलं आहे आत्ता.
मंद गॅसवर याला सतत परतत राहायचं. आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिटाची वाफ काढायची आहे, म्हणजे टोमॅटो छान तेलामध्ये विरघळले जातात. आणि रस्सा भाजी मिळून येते अशा पद्धतीने. टोमॅटो नाही चांगला भाजला की मग टोमॅटो वेगळा राहतो. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि दोन छोटे चमचे धनेपूड घातलेली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी सुद्धा इथं जास्त मसाले वापरलेले नाहीत. मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे. यामध्ये आता आपण कांदा मसा कांदा लसूण मसाला घालणार आहोत. मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आपल्या घरचं जे तिखट असतं ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला कितपत तिखट लागतं त्याप्रमाणे. सगळे मसाले तेलामध्ये छान परतून झाले की आपण जे चवाई भाजून घेतल्या होत्या तेलामध्ये त्या घालायच्या आहेत. चांगलं डाग पडेपर्यंत त्याला आधी भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडंसं तेल टाकून एक चमचा तुम्ही बघू शकता या पद्धतीने. पुन्हा ते तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्या मसाल्यांमध्ये. हे सगळं आपल्याला बारीक गॅसवर करायचं. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेत आहे. तुम्हाला कितपत रस्सा बनवायचा त्या त्या अंदाजे तुम्ही घालू शकता पाणी. मी इथं रस्सा भाजी बनवणार आहे, त्यासाठी त्या अंदाजाने मी घातलेला आहे. तुम्हाला दाट हवं असेल तर तुम्ही पाणी कमी सुद्धा करू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ तुम्हाला किती लागतं त्या अंदाजाने टाकायचं. तुम्ही बघू शकता तरी सुद्धा छान आलेली आहे रस्सा भाजीला. आता याला एक मोठ्या गॅसवर उकळी काढायची आहे. मग आपल्याला गॅस बारीक करायचा आहे.
याला उकळी यायला लागली की आपल्याला यामध्ये भाजलेल्या दाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता उकळी यायला लागली की मगच आपल्याला भाजलेल्या दाण्याचं कूट टाकायचं. मी तर चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. उकळी यायला लागली की आपल्याला गॅस बारीकच करून घ्यायचा आहे, नाहीतर मोठ्या गॅसवर उकळत ठेवलं की त्याचा कट जातो पूर्ण. आपल्या रस्सा भाजीला उकळी येत आहे. आता आपण गॅस बारीक करून घेऊयात. बारीक गॅसवर याला एक दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपली रस्सा भाजी शिजून तयार आहे. ही भाकरी चुरून त्यामध्ये हा रस्सा घालून खाल्ला तर एकच नंबर लागतो, किंवा चपातीबरोबर भाताबरोबर बरोबर सुद्धा छान लागतो. आपली चवाळी सुद्धा शिजलेली आहे, फार वेळ लागत नाही चवाळी शिजायला. आपली चवाळीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.